कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले तालुका पट्टण कोडोली येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त बुद्ध विहारासमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचा पायाभरणी शुभारंभ आमदार अशोकराव माने यांच्या हस्ते करण्यात आला. त्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून गावातून मिरवणूक काढण्यात आली.
परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या 134व्या जयंतीनिमित्त सर्व देशवासियांना, आमच्या पट्टणकोडीवासियांना मी शुभेच्छा देतो. देशामध्ये आणि आपल्या राज्यामध्ये, आपल्या गावामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरची जयंती साजरी होते. आपल्याला आनंद आहे, संपूर्ण देशानं आणि जगानं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाचले, त्यांचे विचार वाचले, जी देशाला अतिशय उच्च अशी घटना दिली त्याचा सार्थ अभिमान संपूर्ण जगाला आहे आणि म्हणून ते अतिशय आनंद आहे. त्यांचा उत्सव होतो, त्यांचे विचार ऐकले जातात, घटनेबद्दल आदर व्यक्त केला जातो. अनेक सामान्य माणसाला बाबासाहेब आंबेडकरबद्दल एवढं प्रेम आहे, जिव्हाळा आहे, तो जिव्हाळा कायमपणे राहावा अशा पद्धतीनं आपण काम केलं पाहिजे. आणि नुसतंच ते नाही तर सामान्य माणसाला सन्मान मिळाला पाहिजे, स्वाभिमान मिळाला पाहिजे. जी बाबासाहेब आंबेडकरांनी जे विचार दिलेत आपल्याला, ते विचार त्या लोकांपर्यंत पोचले पाहिजेत, हीच भूमिका आमची आहे.